आणि आता जाऊयात नगरपालिकेच्या नाक्यावर, कारण नगरपालिकांच्या दुसऱ्या टप्प्यातील निवडणुकांच्या मतदानाला आता सुरुवात झाली आहे. पुण्यातील दहा आणि लातूरमधील चार नगरपालिकांचा यात समावेश असणार आहे. पुण्याच्या बालेकिल्ल्यात अस्तित्व टिकवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसला चांगला जोर लावावा लागतोय. दुसरीकडे एकोणचाळीस सदस्यीय नगरपालिकेत बहुमत मिळवण्याबरोबरच नगराध्यक्ष निवडून आणण्याचं अजित पवार यांच्यासमोर आव्हान आहे. पहिल्या टप्प्यातील एकशे चौसष्ट नगरपालिका आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादीची चांगलीच पीछेहाट झाली होती. नगराध्यक्ष पदांमध्ये राष्ट्रवादी चौथ्या क्रमांकावरती आहे. दरम्यान औरंगाबादमध्ये देखील महानगरपालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी आज निवडणुका होणार आहेत.
पुणे जिल्ह्यातील दहा नगरपालिकेच्या निवडणुकांच्या मतदानाला सुरुवात झालेली आहे. यंदाच्या या निवडणुकीत पदाधिकारी आणि इच्छुक उमेदवारांनी पक्षापेक्षा स्थानिक आघाड्यांना अधिक महत्त्व दिल्याचं दिसतंय. पक्षाच्या चिन्हावर निवडून येणार नाही असं या ठिकाणी कारण पुढे करत सोयीचं राजकारण या पदाधिकाऱ्यांनी इच्छुक उमेदवारांकडून केलं जात असलं तरी मतदार मात्र त्यांचा हक्क या ठिकाणी बजावताना दिसत आहेत. पुण्यातल्या Talegaon मधलं हे दृश्य आपण पाहू शकतोय. सकाळी सकाळीच या ठिकाणी मतदार राजा बाहेर येऊन त्यांचा मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावतोय. Talegaon प्रमाणेच लोणावळा, आळंदी, जुन्नर, शिरूर, बारामती, दौंड, इंदापूर, सासवड आणि जेजुरी अशा दहा नगरपालिकांचं मतदान या ठिकाणी होतंय. पुणे जिल्ह्यातील शेकडो नगरसेवक आणि नगराध्यक्षांचं भवितव्य जे आहे ते पणाला लागलेलं आहे आणि हा मतदार राजा जो आहे तो त्यांचा मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावून या सर्वांचं भवितव्य जे आहे ते मतपेटीमध्ये या ठिकाणी कैद करताय आणि या सर्वांचं जे आहे कोण आता नगरसेवक होणार आणि कोण नगराध्यक्ष होणार हे निकालातूनच स्पष्ट होणार आहे. कॅमेरामन तुषार नावळे सह नाजिम मुल्ला, Talegaon, पुणे.